आपल्या ह्या मेळाव्यासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आणि आपल्याला सगळ्यांना ज्यांना ऐकायची उत्सुकता आहे आणि ज्यांच्यावरती महाराष्ट्राची जबाबदारी पडल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढण्याचा आणि आदरणीय पवार साहेबांचे विचार हे तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं जे काम करतायत ते प्रांत अध्यक्ष आदरणीय शशिकांतजी शिंदे साहेब, इथे उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे लाडके नेतृत्व आदरणीय राजेश भैया टोपे, संजयजी वाघचौरे साहेब, इथे उपस्थित असलेले चंद्रकांतजी दानवे, बाळासाहेबजी वाळूरकर वाळकरुणी कर्णीकर, कपिलजी, सुरेखाताई लहाने, आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष निसारजी देशमुख, बबलूभाई चौधरी, मनोजजी, संजयजी काळबोंडे, सतीशजी टोपे, रामधनजी कळंबे, जगन्नाथजी काकडे, इक्बालजी पाशा, पंकजजी बोराडे, नंदू जागडे, सुदामजी शिंदे, व्यासपीठावर स्थित असलेले सगळे तोलामोलाचे पदाधिकारी, पक्षासाठी संघटनेसाठी कायम संघर्ष करत असणारे सगळेच, सगळ्यांचं नाव घेणं अपेक्षित आहे, पण वेळेला वेळेमुळे सगळ्यांचं नाव घेऊ शकणार नाहीत, पण सगळे उपस्थित आणि खरं ज्यांना भेटायसाठी आम्ही इथे आलेलो आहेत ते माझे सगळे जालना जिल्ह्यातले बंधू आणि भगिनींनो, मेळाव्यामध्ये आपल्याला बराच उशीर झालाय, मला माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना प्रांत अध्यक्ष आदरणीय शशिकांत शिंदे साहेबांना ऐकायचंय, टोपे भैयांना ऐकायचंय, पण हे करत असताना आपण सगळे इथे उपस्थित राहिलात त्यासाठी आणि मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. मला असं वाटतं तुमच्या इकडे भरपूर पाऊस पडलेला असेल आणि आता बऱ्याच वेळानंतर आता जरा ऊन बघायला मिळतंय, कारण आमच्या जळगाव जिल्ह्यात पण भरपूर पाऊस पडलाय, पिकांचं नुकसान झालंय, शेतामध्ये पाणी साचलंय आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकरी हवालदिल झालेला आहे. आणि आपण सगळे बघतोय की निवडणुकीच्या काळामध्ये अनेक घोषणा सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेल्या होत्या, आम्ही हे देऊ, आम्ही ते देऊ, सगळं सगळं घोषणांचा पाऊस पडला, पण जेव्हा खरा पाऊस पडला आणि शेतकरी बांधवांचं नुकसान झालं तेव्हा ह्याच सरकारमधल्या लोकांना तुमच्या शेताच्या बांधापर्यंत यायला देखील आज वेळ नाही. जेव्हा आज परिस्थिती अशी आहे की शेतकरी बांधवांचं प्रचंड असं नुकसान होतंय, पिकांचं नुकसान होतंय, तेव्हा आपल्याला मदतीची अपेक्षा आहे. आपल्याला असं वाटतंय की आपल्यापर्यंत आमदार असतील, खासदार, हे सगळे आले पाहिजे आणि आपल्याला त्यांनी मदत जाहीर केली पाहिजे.
मिळते का? आलंय का तुमच्या शेताच्या बांधापर्यंत? मला तुम्हा सगळ्यांना बघून कळते तुम्ही सगळे उत्कृष्ट शेती करणारी लोक आहेत. आज शेती करत असताना आपण जो खर्च करतो तो खर्च पण निघणं कठीण आहे, एवढी परिस्थिती आजची बिकट आहे. आणि शेतकऱ्यांना आज काय हवंय तर सरकारने आपल्याला हातभार लावावा. आपण जे पीक पिकवलंय, ज्या पिकाचं नुकसान झालंय त्याचा मोबदला आपल्याला सरकारने द्यावा. मोबदला तर सोडून द्या, तुमच्या पीक विम्याचे निकष देखील सरकारने काढून टाकले. म्हणजे तुम्हाला जे अतिवृष्टीचा निकष होता तो काढून टाकलाय. तुमच्या पिकाला जेव्हा पाऊस हा जास्त दिवस येणार नाही आणि तुमचे पिकं जर सुकली तेव्हा तुम्हाला पीक विम्याचा जो लाभ मिळायचा तो आता मिळणार नाही. म्हणजे सरकार तुम्हाला काहीच देणार नाही. पीक विम्यात मधलेही जे निकष होते तेही काढून टाकायचे. म्हणजे शेतकऱ्यांना रडकुंडी आणायचं काम सरकार करतंय. बरं, फक्त तुमचंच आहे का? तर माझ्या ह्या लाडक्या बहिणीच्या निवडणुकीच्या काळामध्ये एवढं डोक्यावर घेतलं, लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी करून करून प्रत्येक माणूस तुमच्यापर्यंत येत होता. मला सांगा, निवडणूक झाल्याबरोबर यांच्यासाठी किती निकष लावले? काय तर म्हणे तुमच्या दाराजवळ गाडी आहे, तुमचा पगार बंद. तुमच्याकडे शेती आहे, पगार बंद. तुमचं दोन लाखाच्या वरती उत्पन्न आहे, पगार बंद. तुमच्याकडे तुम्ही एखाद्या नोकरीला आहे, पगार बंद. असे कितीतरी निकष लावून लाखोच्या संख्येने माझ्या लाडक्या बहिणींचा पगार बंद करण्याचं काम ह्या सरकारने केलं. म्हणजे फक्त आश्वासनं द्यायचे, निवडणुका काढून घ्यायच्या, निवडणुका झाल्या की स्वतःच दिलेले आश्वासनं विसरायचे. निवडणुकीत तुम्हाला सांगितलं होतं आम्ही संपूर्ण कर्जमाफी करू. आत्ता कर्जमाफीचं विचारलं की म्हणतात कुणी आश्वासन दिलं होतं. म्हणजे जे बोलतात ते करत नाहीत. मी एवढ्याचसाठी तुम्हाला सगळ्यांना सांगते की आत्ता निवडणुका येणार आहेत, तुमच्या स्वतःच्या निवडणुका येणार आहेत. जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका आहे, नगर परिषदेच्या निवडणुका आहेत. हे व्यासपीठावरती बसलेली सगळी लोक कायम तुमच्यासाठी संघर्ष करत आलेत, पण आता तुमच्या निवडणुका आहेत. तुमच्या निवडणुकांमध्ये तुमच्या सोबत जो उभा राहील ना अशा व्यक्तीला निवडून द्या, नाहीतर वेळेवरती आलेल्या आश्वासनांना भुरळ घालणार तुम्हाला लोक येतील, तुम्हाला शंभर आश्वासनं देतील. तुम्हाला आश्वासनं दिली की आपले डोळे लगेच चकाकतात आणि मग आपल्यासाठी पाच वर्ष जो झटतो त्याला आपण विसरतो आणि मग ज्या खोट्या आश्वासनं दिलेल्या असतात त्या आश्वासनांवरती आपण मतदान करतो आणि मग जी परिस्थिती होते ती आत्तासारखी होते. कारण विधानसभेच्या निवडणुकीला तुम्ही व्यासपीठावरती ज्यांनी ज्यांनी निवडणूक लढवली या सगळ्यांनी पाच वर्ष तुमच्यासाठी तुमच्या संघर्षामध्ये घालवली, तुमच्या समस्या मांडण्याचं काम केलं, तुमच्यासाठी लढलेत. पण निवडणुकीच्या वेळेस ज्या सरकारकडनं फसव्या घोषणा झाल्या त्या घोषणांच्या आधारावरती या सगळ्यांना पराभव पत्करावा लागला. आज नुकसान कोणाचं झालं? तुमचंच. आज तुमच्यासाठी लढायला जर यातलेच लोक निवडून गेले असते तर तुमच्यासाठी संघर्ष करू शकले असते, तुमच्यासाठी भांडू शकले असते. मला सांगा, जर त्यांच्या नुकसान होण्यापेक्षा तुमच्यासाठी लढणाऱ्या व्यक्तींना जर पराभव बघावा लागत असेल आणि आपला हक्काचा आवाज जर दाबला जात असेल तर नुकसान कोणाचं होतंय? त्याच्यासाठी जिल्हा परिषदा, पंचायत समितीमध्ये माझी सगळ्यांना विनंती आहे, जो तुमच्यासाठी पाच वर्ष झटतोय त्या व्यक्तीच्या पाठीशी उभे राहा. राजेश भैया टोपे यांचं संपूर्ण महाराष्ट्र नाव घेतं. त्यांनी कोरोना काळामध्ये जे काम केलंय ते वखाणण्याजोगं आहे. म्हणजे जो महाराष्ट्रातला कोरोना काळातला मृत्यूचा सगळ्यात कमी आकडा होता ना, तो फक्त राजेश भैया टोपेंच्या नियोजनामुळे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये जे सरकार होतं ना, त्यांनी केलेलं नियोजन. तुम्ही इतर राज्यांमधले आकडे बघितले तर ना, नदीमध्ये प्रेत वाहत होते. अशा वेळेस आपल्याला असा नेता मिळालाय की तो आपल्या पाठीशी उभा राहतो, तो आपल्या सुखदुःखात उभा राहतो, आपल्यासाठी लढतो, आपला आवाज बनतो. पण अशा नेत्याला खोट्या आश्वासनांच्या भरोशावरती जर पराभव बघावा लागत असेल तर मला असं वाटतं आपण आपलंच कुठेतरी आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. आपलं नुकसान होतंय. मला सांगा, गोरगरीब लोकांसाठी आता कोण भांडू शकतंय? आम्ही सत्तेत नाही, पण आमच्यातलंच कोणीतरी आमदार असलं, आमच्यातलंच कोणीतरी खासदार म्हणून तुमच्यासाठी लढणार ना. हे लढायचं असेल, तुमच्यासाठी संघर्ष करायचा असेल तर तसंच पंचायत समिती, जिल्हा परिषद ह्या प्रत्येक निवडणुकीत आहे. तुमचा माणूस निवडून आणा हो. हा आपल्या पक्षाचा माणूस असला पाहिजे. तो लढतो, तो लढून आपण त्याच्या माध्यमातून गोरगरीब लोकांचे कामं करू शकतो. माझ्या माता भगिनींना माझी विनंती आहे, खोट्या आश्वासनांना बळी पडू नका. भरपूर आश्वासनं मिळतील तुम्हाला, पण तुमच्यासाठी जो खरं लढतो ना त्यांच्या पाठीशी उभं राहायचं काम करा. आपल्याला सावत्र भाऊ नकोय, खरा आपला राजेश भैया हे जे आपल्यासाठी लढत आलेत ना, हक्काचा, जीवाभावाचा, ह्यांच्या पाठीशी उभं राहायचंय. हे सगळे जे नेते बसलेत ना, हे तुमच्यासाठी संघर्ष करतात, ह्यांच्यासाठी आणि यांच्या पाठीशी उभं राहायचंय. करणार ना? जिल्ह्यामध्ये आपल्याला पंचायत समिती, जिल्हा परिषदा, या नगरपालिका, नगर परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकवायचा आहे. फडकवणार ना? भूक लागली म्हणून आवाज कमी येतोय का? जोरात.
आपल्याला या नेत्यांच्या पाठीशी उभं राहायचंय आणि आपली सत्ता परत मिळवायची आहे. आणि मला विश्वास आहे, तुम्ही जालन्याची सगळी लोकांना प्रचंड हुशार आहे. तुम्ही लोक लोकसभेला सगळं चांगलं करून दाखवू शकतात ना, पंचायत समिती जिल्हा परिषदला पण चांगलंच करणार. आणि तोच निकाल जो आपल्याला अपेक्षित आहे, आपली सत्ता जिल्हा परिषदला आणि पंचायत समितीला आणायची, एवढं आपल्याला करायचंय. त्यासाठी पक्ष संघटन मजबूत करा. शिंदे साहेब आपल्याला पक्ष संघटनेसाठी मार्गदर्शन करतीलच, पण आपलंही काम आहे, आपण तळागाळापर्यंत, खेड्यापर्यंत, वाड्या वस्त्यांपर्यंत जा आणि सांगा. आज शेतकरी बांधव जो हवालदिल झालेला आहे ना, ते सांगा. आज माझ्या माता भगिनींवरचे जे अत्याचार वाढलेत ते सांगा. त्यांच्यापर्यंत जाऊन सांगा की जेव्हा माता भगिनींवरचे अत्याचार होतात ना, तेव्हा ह्यांच्या सरकारमधली लोक इकडे तिकडे तोंड लपवतात, पण एकही बोलायला तयार होत नाही. आणि आमच्यासारखे जे बोलतात ना, तेव्हा आमचं तोंड बंद कसं होईल ह्याच्यासाठी प्रयत्न करणार हे निर्लज्ज सरकार आहे. त्याच्यामुळे खंबीरपणे आपला पक्ष तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम करा आणि आपलं संघटन मजबूत करा, एवढंच तुम्हा सगळ्यांना सांगते. आणि आजच्या ह्या कार्यक्रमाला मला मार्ग